न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shiv Sena पक्षाचे प्रमुख तथा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार श्रीकांत शिंदे यांच्या उपस्थितीत आणि संपर्क नेते भाऊसाहेब चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली अहिल्यानगर जिल्ह्यातील shrirampur येथील राष्ट्रीय श्रीराम संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष सागर बेग यांनी अनेक पदाधिकारी आणि युवा कार्यकर्त्यांसह शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केला. यावेळी या सर्वांचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्वागत करून सत्कार केलाय. या सोहळ्यात राष्ट्रीय श्रीराम संघाचे आकाश बेग, शिवसेनेचे माजी उपजिल्हा प्रमुख अरुण पाटील, राष्ट्रीय श्रीराम संघाचे जिल्हा संपर्क प्रमुख श्रीकांत शेटे, शिवबा स्वयंरोजगार संस्थेचे प्रकाश मेहत्रे, उबाठा गटाचे माजी नगरसेवक सचिन वडागळे, निमगाव खैरेचे बीजेपी युवा तालुका उपाध्यक्ष विक्रमसिंग परदेशी, बीजेपी तालुका अध्यक्ष अनुसूचित जाती सागर शिंदे, राष्ट्रीय श्रीराम संघ जिल्हा संघटक संघर्ष दिघे, शिवबा स्वयंरोजगार संस्थेचे अशोकराव तुपे, राष्ट्रीय श्रीराम संघाचे तालुका संपर्क प्रमुख लखन प्रकाश माखीजा, युवा सेना तालुका प्रमुख उबाठा गट सचिन करपे, उपतालुका प्रमुख उबाठा गट उमेश कवाने, राष्ट्रीय श्रीराम संघाचे तालुकाध्यक्ष राहुल धायगुडे, उक्कलगावचे ग्रामपंचायत सदस्य दिलीपराव थोरात, टाकळीमियाचे शहर प्रमुख उबाठा गट महेश घोरपडे, टाकळीमियाचे उपशहर प्रमुख उबाठा गट दिलीप शिंदे, राष्ट्रीय श्रीराम संघाचे खंडाळा शहर प्रमुख मंगेश चव्हाण, कुणबी शहर कार्याध्यक्ष शरद नवले, राष्ट्रीय श्रीराम संघाचे शहराध्यक्ष महेश गायकवाड, तिळापूरचे ग्रामपंचायत सदस्य दादा हरी रोटे, बऱ्हाणपूर ग्रामपंचायत सदस्य संकेत चव्हाण, राष्ट्रीय श्रीराम संघाचे उपशहर प्रमुख सुनील शेळके, छावा क्रांतीवीर सेनेचे जिल्हाध्यक्ष रोहित यादव, शहर प्रमुख विशाल जाधव, तेजस मुरगे, सुनील पवार, गणेश दिवसे आदी यावेळी उपस्थित होते. न्यूज सुपर वनसाठी अभिषेक सोनवणे, shrirampur.